आशिषजींनी सांगितलं, गल्लीतले लोक देखील आजकाल बोलायला लागले. मला फार त्याच्यावर बोलायचं नाही, पण आशिषजी तुम्हाला माहिती आहे ते कलाकार आहेत आणि कलाकाराचं काम काय असतं, जी स्क्रिप्ट लिहून दिली त्याच्यावर अभिनय करायचा. आणि अलीकडच्या काळात त्यांची स्क्रिप्ट कुठनं येते तुम्हाला माहिती आहे, ती बारामतीवरनं येते. बारामतीला पोपटाची कमी पडली की ते नवीन शोधून काढतात आणि जे त्यांना बोलता येत नाही ते दुसऱ्याच्या तोंडून बोलवतात. त्यामुळे आपण काही लक्ष देण्याची आवश्यकता नाही आहे. ज्यांना एक नगरसेवक निवडून आणता येत नाही, एक आमदार निवडून आणता येत नाही, एक खासदार निवडून आणता येत नाही, एखाद्या टीममध्ये नॉन प्लेइंग कॅप्टन असतो, एखाद्या टीममध्ये बारावा गडी असतो. हे बारावा गडी नाही, नॉन प्लेइंग कॅप्टनही नाही, म्हणजे ते जरी असते तरी आपण त्यांच्याकडे लक्ष दिलं असतं, पण हे बारावा गडी नाही, नॉन प्लेइंग कॅप्टनही नाही. त्याच्यामुळे त्यांनी जी सुपारी घेतली आहे त्या सुपारी अनुरूप पुढचे अनेक दिवस ते भाषणं करत राहतील. पण आता ज्यांना लोक मतही देत नाही, ज्यांना निवडूनही देत नाही, ज्यांच्याकडे लक्षही देत नाही, त्यांच्या भाषणाने कोणी विचलित होणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं, मी नेहमी सांगतो बघा, मोदीजी सूर्यासारखे आहेत आणि सूर्याकडे चेहरा करून थुकलं की थुंकी आपल्या चेहऱ्यावर पडते, ती सूर्यावर कधीच जात नाही.
शेतकऱ्यामध्ये मती आहे आणि गती आहे. जिथे मती आणि गती असते तिथेच प्रगती असते. शायद महीने में दो तीन बार मेरी और शरद राव की बात न हुई हो, ऐसा कोई महीना नहीं गया होगा. लेकिन अगर किसान की बात आ जाए, खेती की बात आ जाए, तो तुरंत वो एक्टिव होकर के उस काम को हाथ में ले लेते हैं. इतना उनका डेडिकेशन, उनका इस डेडिकेशन को मैंने देखा है. और इस फरवरी में सार्वजनिक जीवन में 50 वर्ष जनप्रतिनिधि का उनका समय हो रहा है. मैं अभी से बधाई देता हूं, 50 साल तक विदाउट ब्रेक जनप्रतिनिधि के रूप में चुन करके आना, चुनाव जो लड़ते हैं, जीतते हैं, उनको पूरा पता है कि किस प्रकार से जिंदगी जीनी पड़ती है. शरद राव जी ने जी करके दिखाया है और एक बहुत उत्तम उदाहरण सभी सार्वजनिक जीवन के लोगों के लिए एक उत्तम उदाहरण उन्होंने प्रस्तुत किया है. वैसे हमारे देवेंद्र फडणवीस जी अगर उनका मैं नागपुर के म्युनिसिपालिटी में जो चुन करके वो आए कॉरपोरेटर, उसको हिसाब लगाऊं तो उनको भी 25 वर्ष नॉन स्टॉप जनप्रतिनिधि का हो रहा है शायद। इतनी छोटी आयु में अगर उनका, लेकिन शरद राव का एमएलए और एमपी वाला मामला है, अपने आप में बड़ी विरासत है, सार्वजनिक जीवन की एक बहुत बड़ी पूंजी है, बहुत बड़ी विरासत है। मैं व्यक्तिगत रूप से शरद राव का अत्यंत आदर करने वाले व्यक्तियों में से रहा हूं। मैं गुजरात का मुख्यमंत्री था, वो हमेशा मुझे उंगली पकड़ करके चलाने में मेरी काफी मदद करते रहे हैं और ये बात सार्वजनिक रूप से स्वीकारने में मैं गर्व अनुभव करता हूं।
आले नाही तर पुण्याच्या भाषणात त्यांनी सांगितलं की पवार साहेबांनी मला करंगळीला धरून राजकारणात आणलं. म्हणलं मेलो आता. ह्यांना राजकारणात मी आणलं, आता काय करायचे? बोलायला गडी हुशार, असं जोरात भाषण देतोय की समोरच्या माणसाचं सुद्धा होतं हाय हो, नक्की छप्पन इंची छाती होती.